सर्व शेतकरी बंधू भगिनींना जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत गणेश भोने यांच्या शेतामध्ये. तर यांची आपण शेत यश शेती यशोगाथा या ठिकाणी वांग्याची पाहत आहोत. तर एक एकर वांगी यांनी लागवड केली आहे. तर एक एकर वांगी लागवड करत असताना यांनी जे काही नियोजन केलं आहे तर ते खालचं मल्चिंग असेल किंवा बेड प्रिपरेशन असेल, त्याचबरोबर यांचं जे काही इतर मॅनेजमेंट असेल म्हणजे ठिबक आहे, त्याच्यामध्ये जे काही कीड व्यवस्थापन आहे, तर हे जे काही लागवड होती तर याला पिवळे आणि निळे चिकट सापळे यांनी लागवड याला बांधली होती. तर या आज इकडल्या बाजूला आहे तो एक सापळा दिसतोय आपल्याला या ठिकाणी. आणि आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर खूप छान आहे. इकडे आंब्याचे झाडे आहेत, इकडे बाजूला इकडे आवळ्याचं झाड आहे. असे विविध झाडं आपल्याला गणेश भोने यांच्या शेतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर ही गणेश भोने यांची शेती जी काही आपल्याला निसर्गरम्य वातावरण असल्याचं या ठिकाणी जाणीव होते. तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी असे आपल्या बांधावरती कोणती विविध प्रकारची झाडे लावायला पाहिजे, जेणेकरून ए टी एमसारखं हंगामी आपल्याला पिकं कमी का होईना हजार पाचशे रुपये त्या झाडाकडून येणारे असतील. तर अशी शेत यशोगाथा आपण या ठिकाणी पाहण्यासाठी मुद्दामून आलेलो आहोत. तर हा प्लॉट जवळपास एक एकर क्षेत्र आहे. तर हा पहिला डे प्लॉट आहे, जवळपास हा वीस गुंठ्याचा आहे आणि याच्या बाजूलाच तो प्लॉट वीस गुंठे आहे. म्हणजे असं एकूण टोटल क्षेत्र एक एकर आहे. तर याच्या बाजूला जे चौकोनी साईडला जो काही यांनी तो दोडक्याची वेल लावलेला आहे, जो काही पारसा दोडका आहे, तर संपूर्ण राऊंड मारलेला आहे दोडक्याला, पूर्ण राऊंड मारलेला आहे आणि त्याच्यातूनही थोडीफार मिळकत यांना आर्थिक होते. तर प्रत्येक पिकाचं नियोजन करत असताना साईडने काय काय पिके घ्यायची जेणेकरून ती कीड नियंत्रित करण्यासाठी त्याचा फायदा बऱ्यापैकी होईल. तर असे शेतकरी बांधव आपणाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर सर्वप्रथम सांगायचा उद्देश की यांनी आपल्याला दोन तीन महिन्यापूर्वीच बोलवलं होतं, पण आपल्याला आपल्या शेतीकामामुळे काही येता आलं नाही. तरी शेतकरी बांधवांनी शेती ही आता एक स्वतः करावी, जेणेकरून मजुरांच्या भरोशावर नाही करता येणार, त्याच्यामध्ये आपल्याला स्वतः राबावं लागणार. आणि शेतकरी राजा हा मन खरंच इथून पुढेही लागू होणार, कारण तो कालही होता राजा, आजही आहे आणि उद्याही राहील. शेती ही कधी न बंद पडणारा व्यवसाय आहे आणि त्यामुळं शेतकरी बांधवांनी जी काही यशोगाथा आहे ही यशोगाथा म्हणून नाही तर मी एक व्हिजिट म्हणून द्यायला आलो होतो की खरंच यांच्या शेतीमध्ये वांगी प्लॉट हा सदरील चालू आहे का. तर काही शेतकरी बांधव कसं करतात की लागवड करायचं म्हणून करतात आणि तो प्लॉट दोन तीन महिन्यामध्ये संपून जातो, पण तसं या ठिकाणी आपल्याला चित्र पाहायला मिळत नाही. तर हा सदरील प्लॉट जर पाणीचं व्यवस्थापन समजा जर पाणी चारा वगैरे काढून दिली तर सदरील प्लॉट हा दीपावलीपर्यंतही चालू शकतो.
तर असे शेतकरी बांधवांनी अ, शेतीचं नियोजन करावं. अ, वांगी पिकाबद्दलच नाही तर सर्वच पिकाबद्दल, जसं की टोमॅटो असेल, अ, मिरची असेल, सिमला मिरची असेल, अ, जे काही पिकं आहेत ती नियोजन पद्ध पद्धतीने करा, जेणेकरून येणारा काळ हा शेतीचाच आहे आणि शेती हे सर्व व्यवसायांना तारणारं अ, व्यवसाय क्षेत्र म्हणून आहे. आज आपण बरेच शेतकरी पाहिलेत की अ, वेगवेगळी पिकं करतात, मी त्याच्यात लॉस गेले, मी याच्यात लॉस गेलं, अ, इतरांच्या भरोश्यावर शेती करतात आणि त्या ठिकाणी लॉस होतो. मग शेतीतून काढती पळवाट आज शेतकरी करताना दिसून येत आहेत. मग शहरी भागामध्ये जाणं किंवा दहा बारा हजार रुपयावर त्या ठिकाणी काम करणं आणि परत पुन्हा तो दहा बारा हजाराचं काम करून अ, आपल्याला कंटाळा येतो आणि परत पुन्हा शेतीकडे वळणं, त्यापेक्षा आपण अ, नियोजन पद्ध पद्धतीने शेती करा. तर शेतकरी बंधूंनो, पुन्हा भेटूया शेती संदर्भातल्या अशाच एका नवीन छानशा माहितीसोबत. तर ही तुम्हाला यशोगाथा कशी वाटली तर ती आपल्याला नक्कीच कळवायला विसरू नका. तर पुन्हा भेटत अशाच एका नवीन यशोगाथेसोबत. तर आपण यांच्या शेतीला भेट देण्याची अ, दुसरी भेट आहे. मागील आपण वर्षी भेट दिली होती. तर थांबू इथेच आणि पुन्हा भेटूयात नवीन माहितीसोबत. धन्यवाद.